आज सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये संत रविदासांची साधारण 370वी जयंती साताऱ्यातल्या पवित्र भूमीमध्ये साजरी होतोय. संत रविदास हे फार मोठे क्रांतियोद्धे होते, ज्यांनी ब्राह्मणी व्यवस्था नष्ट करण्याचं फार मोठं काम केलं आणि मात्र या ब्राह्मणी व्यवस्थेने त्यांना देव बनवून त्यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र सातारच्या दलित पॅंथरचे ज्येष्ठ कार्यकर्ते सन्माननीय नितीन भाऊ आत्माराम चव्हाण यांनी गेले 25 वर्ष संत रविदासांची जयंती साजरी करतात. त्यांना विनंती करतो की त्यांनी या जयंतीची रूपरेषा सांगावी.
सातारा जिल्हा संत रोहिदास चर्मकार संस्था सातारा हे रजिस्ट्रेशन संस्था असून गेली ऐकणं आम्ही 20 ते 25 वर्ष झालं या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवतो व संत रविदास जयंती तसेच विविध नेते किंवा यांच्या जयंत्या साजऱ्या करत असतो. आज ऐकणं संत रविदास यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर सकाळी 11:30 वाजता महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर 12 वाजता संत रविदास यांच्या एकनाय प्रतिमेस अभिवादन करून त्यांची आरती करण्यात आली व फुलं वाहण्यात आली. त्यानंतर मूळ कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन 1 वाजता करण्यात आलं. माननीय सर्व उपस्थित जे मान्यवर होते त्यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्याच्यामध्ये संत गौरव पुरस्कार जो सातारा जिल्ह्याच्या वतीनं चर्मकारांचं श्रद्धास्थान असलेलं संत रविदास पुरस्कार हा जिल्ह्याच्या वतीनं दिला जातो. एक तो पुरस्कार आमचे दलित पॅंथरचे जुने कार्यकर्ते माननीय आयुष्यमान धनाजी वाघमारे साहेब यांना एक नाही जाहीर करण्यात आला व प्रदान करण्यात आज या कार्यक्रमात आलेला आहे. या आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या सर्वांच्या सहकार्याने आणि ह्याच्या पार पडल्या आणि त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.